जय महाराष्ट्र. कालच सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब जालना शहरात फ्रेजर बॉयज या ठिकाणी प्रचारासाठी येऊन गेले. सभा अगदी खूप मोठ्या प्रमाणात, चांगल्या प्रमाणात झाली. सभा संपले की गर्दीमधील सर्व जनतेने झेंडे, ध्वज अशा प्रकारे या ठिकाणी अस्तव्यस्त फेकून निघून गेले. पहा, म्हणजेच या ठिकाणी या झेंड्यांना, या ध्वजांना काहीही किंमत दुसऱ्या दिवशी म्हणजेच सभा संपल्यावर उरत नाही, याचा अर्थ असा होतो का? कारण बरेच लोकांना वाटतं की P N I Mumbai YouTube चॅनलवाले हे फक्त भाजपच्या विरोधामध्ये आहेत, तर तसं काहीही नाही. आज या आझाद मैदान ठिकाणी सर्व झेंडे अस्तव्यस्त मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत, हे आपण पाहू शकता. जय महाराष्ट्र. आणखीन पुढे मोठ्या प्रमाणात झेंडे पडलेले आढळलेले आहेत. पहा, मोठ्या प्रमाणात झेंडे हे या ठिकाणी पडलेले आहेत. स्टेजच्या समोरील डाव्या बाजूस सुद्धा या ठिकाणी झेंडे पडलेले तुम्हाला दिसतील, कारण की आलेली गर्दी खूप मोठ्या प्रमाणात होती. सन्माननीय साहेब या गर्दींना संबोधित करून गेले आणि कार्यक्रम संपल्यावर गर्दी अशा प्रकारे सर्व झेंडे अस्तव्यस्त फेकून देत आहे. तरी P N I Mumbai YouTube channel हे आपल्याला दाखवत आहे. हे काही कुठल्याही प्रकारचं बनावट किंवा कॉम्प्युटरवरती एडिट केलेलं अजिबात नाही. समोर बघू शकता, स्वर्गवासी विजय दर्डा, विजय पटेल यांच्या स्मृतीनिमित्त हे सर्व पाठीमागं आहे. म्हणजेच या मैदानावरती हे अस्तव्यस्त झेंडी पडलेली आहेत, आपण पाहू शकता. खूप छान प्रकारे अगदी आहे. तसंच पुढे आणि पाहू शकतो, याचा अर्थ असा होतो की ही गर्दी खरंच गर्दी चांगल्याच प्रकारे होती आणि निष्ठावंत लोकांची गर्दी होती, याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका नाही. हाच झेंडा जर इतर कोणी पाहिला आणि तो अस्तव्यस्त त्याच्या हातून जर झाला तर काय होऊ शकतो याची कल्पना आपण समाज ह्या नात्याने, भारतीय नागरिक ह्या नात्याने म्हणून बघू शकता. ही झेंड्यांची दुर्दशा आणि विशेष म्हणजे भगवे झेंडे, भगव्या झेंड्यांवरती आपल्या पक्षाचा, आपल्या भारतीय जनता पार्टीच्या या पक्षाचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. म्हणजेच आपण या भगव्या झेंड्याचा अपमान करत आहात का? हा जालना शहरातील शिवाजी पुतळ्याच्या बाजूचा असणारा परिसर फ्रेजर बॉईज शाळा आहे. बघा, कार्यकर्ते कार्यक्रम संपल्यावर आपल्या पक्षाचे बी जे पीचे झेंडे म्हणजे ते गळ्यात टाकणारे क्रॉप अशा प्रकारे ह्या झाडांना गाठी मारून सोडून निघून गेले. तसेच काही झेंडे कचऱ्यामध्येच पडलेले आहेत. हे पहा, हा आपल्या भारतीय जनता पार्टीचा झेंडा अगदी छानसा कचऱ्यात पडलेला आहे. P N I Mumbai YouTube चॅनलच्या माध्यमातून आम्ही सांगतो की हे पहा, रस्त्याच्या कडेला पडलेले ही झेंडे, फेकून दिलेली ही झेंडे. हे पहा, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या आसपास सुद्धा ही आपल्या सन्माननीय कार्यकर्त्यांनी फेकून दिलेले क्राफ्ट. सभा संपून चोवीस तास झाले तरी सुद्धा ते झेंडे उचलले गेलेले नाहीत. म्हणजे याचाच अर्थ काय होऊ शकतो की या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये झालेली ही भाऊगर्दी कशी असू शकते, पैशाचा रणधुमाळ कशा प्रकारे असू शकतो हे आपण पाहू शकता. हे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या डाव्या बाजूला म्हणजेच जो रस्ता रामनगर ढोरपुरा या ठिकाणी जात आहे. पहा, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या अगदी डाव्या बाजूसुद्धा मोठ्या प्रमाणात एक झेंडा पडलेला आहे, आपण पाहू शकता. अस्तव्यस्त असणारे ही आपली झेंडे. आपला आहेर स्तंभ, तिथे सुद्धा एक छानपैकी असा एक झेंडा पडलेला आहे. आहेर स्तंभ छत्रपती शिवाजी पुतळ्याच्या बाजूला. आम्ही आता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या अगदी समोरच्या बाजूस आलेलो आहोत आणि इथे सुद्धा सुंदरसा आपला झेंडा अगदी या की झेंडा ज्या ठिकाणी पडायला नाही पाहिजे अशा ठिकाणचा झेंडा पडलेला आहे.